आता 11 नंबर प्रभागामध्ये माझी सुविद्य पत्नी सुजाता चेतनसिंग केदार ह्या नगरसेवक पदासाठी उभा राहिलेत. त्यानंतर इंदुमती चव्हाण आहेत आणि डॉक्टर खंडागळे यांचे बंधू उन्मेष खंडागळे आहेत आणि आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार जे मारुतीआबा बनकर आहेत. सकाळी मारुतीआबा होते, परंतु आता मारुतीआबांना सगळ्या नगरपालिका क्षेत्रामध्ये फिरायला लागतंय. तर आता गेले सातत्यानं 4 दिवस झाला आम्ही प्रत्येक खूप मोठा प्रभाग आहे तसा प्रत्येक घरी आम्ही आमचं जे आता काल चिन्ह मिळालं त्याच्या अगोदर आम्ही उभा राहिलेलो आहे. आम्ही काय विकास कामं करणार आहे, काय आमचा दृष्टिकोन आहे या प्रभागातला, हे सगळं पोहोचवलेलं आहे. आणि आज आता आजची फेरी आमची चिन्हासहित सुरू आहे. चिन्हही आम्ही आज संध्याकाळपर्यंत सगळ्या प्रभागामध्ये पोहोचवतील. त्यामुळे प्रतिसाद खूप चांगला आहे. त्यामुळे आम्हाला भारतीय जनता पार्टीला नगराध्यक्ष व्हायला आणि खालच्या आघाडीचे सगळे उमेदवार निवडून यायला काही अडचण वाटत नाही.
नमस्कार, मी doctor Paresh Khandagale, Khandagale multispeciality hospital, Kadlas road, Sangola. आम्ही सांगोला शहर विकास आघाडी हे नगरपालिकेला पॅनल उभं केले आहे. त्यामध्ये 23 नगरसेवक, एक नगराध्यक्ष अशा जागा आम्ही उभ्या केलेल्या आहेत. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मारुतीआबा बनकर असून त्यांचे चिन्ह कमळ हे आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 11 मध्ये 11 अ मध्ये सुजाता चेतन केदार यांची निशाणी आहे पांगुळगाडा. त्यानंतर इंदुमती चव्हाण त्यांचं चिन्ह आहे हेलिकॉप्टर व उन्मेष खंडागळे यांचे चिन्ह आहे किटली. या तिघांना व नगराध्यक्षाच्या कमळासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा व आपले मतदान रूपी आशीर्वाद मतदार उमेदवारांसोबत राहू द्या. प्रभागातील अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. 24 तास आम्ही तुमच्या सेवेसाठी उपलब्ध असणार आहोत.
सांगोला नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये भारतीय जनता पार्टी अतिशय ताकदीने या सांगोला शहरामध्ये उतरलेली आहे. खरं तर सांगोला, जत, आटपाडी हे दुष्काळी पट्टे आहेत. या शहरांना दुष्काळामुळे प्यायला पाणी नव्हतं, परंतु जसं भारतीय जनता पार्टीचं सरकार या राज्यामध्ये आणि या देशामध्ये आलेलं आहे तेव्हापासून जलजीवन योजना असेल किंवा पाण्याच्या योजना असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, या सर्व योजनांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीनं संपूर्ण शहराला विकसित केलेला आहे. तसंच शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा या माध्यमातून भारतीय जनता पार्टीनं सोडवलेला आहे. म्हणून उद्याची निवडणूक ही शहराच्या विकासाची निवडणूक आहे. सांगोला शहरातला प्रत्येक रस्ता हा खोदला गेलेला आहे. जरी भुयारी गटारांची कामं झाली असतील तर ते रस्ते मात्र अजून अपूर्णच आहेत. म्हणून आता सत्ता ही फक्त जिथं निधी येतोय, जिथं वाढपी आपला आहे, या राज्याचा मुख्यमंत्री आपला आहे, या देशाचा पंतप्रधान आपला आहे, अशाच ठिकाणी निधी भरघोस येत असतो. म्हणून सांगोला तालुक्याचा जर कायापालट करायचा असेल तर कमळ आणि कमळासोबत असणारे सर्व उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे. सांगोला तालुका हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय आहे. म्हणून भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सांगोला तालुक्यामध्ये निश्चितच कमळ फुलेल एवढं विश्वास व्यक्त करतो.
नमस्कार, मी दुर्योधन हिप्परकर, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष. आज 3-4 दिवस झालं प्रचार चालू आहे. मी ग्रामीण भागात येतोय, पण 4 दिवस झालं बघतोय की इतकं चांगलं वातावरण आहे भाजपसाठी की 23 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष भाजपचा आहे, तर निवडून येण्यासाठी काही सुद्धा अडचण नाही. शहरामध्ये इतका चांगला प्रतिसाद आहे, कारण देशात भाजपचं सरकार आहे, राज्यात फडणवीस भाजपचं सरकार आहे, मुख्यमंत्री फडणवीस असल्यामुळं आणि इथं जिल्ह्याचे पालकमंत्री आपले जयाभाऊ असल्यामुळं आणि जिल्हाध्यक्ष पण हा तालुक्यातला असल्यामुळं इथं कसलीच अडचण नाही आणि ज्या काही समस्या आहेत ती झटकीपट होत्यात. त्याच्यामुळं लोकांचा, जनसामान्यांचा प्रतिसाद इतका चांगला आहे की भाजपचा नगराध्यक्ष येत्या 3 तारखेला झाल्याशिवाय थांबणार नाही, हे तुम्ही आपण बघणार आहे. आणि त्याच्यामुळं प्रतिसाद तर चांगलाच आहे आणि कामं तर तुम्ही बघताय पालकमंत्र्याच्या साहाय्याने किती झाले तालुक्यामध्ये आणि इथून पुढे होणार आहेत. त्याच्यामुळं ही निवडणूक इतकी सोपी आहे भाजपसाठी, त्याच्यामुळं काही विषय नाही.
तालुका अध्यक्ष नात्याने काय आव्हान करा?
तालुका अध्यक्ष या नात्याने मी आवाहन करतो की आपल्या शहराचा जर विकास करायचा असेल तर आपल्याला नगराध्यक्ष कमळ हे चिन्ह आहे, ह्याला मतदान करून जे आपले राहिलेले 23 उमेदवार आहेत नगरसेवक, यांनाही निवडून आणलं तर आपला तालुक्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
सूर्यकांत आनंद इंगोले, मी 11 नंबर प्रभागातला एक मतदार आहे आणि भाजपचा कार्यकर्ता आहे. मला या निवडणुकीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवातीला जो चिखल उडला त्या संदर्भात थोडंसं बोलायचं आहे की शहाजी बापूंनी सांगितलं की भाजपची सध्याची राजकारणाची ही हिडीस आणि किळसवाणी ही राजकारण आहे भाजपचं, त्याबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे. 2019ला ज्यावेळेस 105 आमदार आमचे भाजपचे घरी बसवले त्यावेळेस शहाजी बापूंना हे हिडीस आणि राजकारण वाटलं नाही का? त्यावेळेस शहाजी बापूंनी म्हणायला पाहिजे होतं की बाबा आपण युतीतून निवडणूक लढलोय आणि आता 105 भाजपचे घरी बसलेत आणि आम्ही उद्धव साहेबांसोबत कसं काय आम्ही सरकार स्थापन करू. त्यावेळेस शहाजी बापूंना हे चाललं. त्यानंतर पुढे काय झालं, शहाजी बापूंना शेवटी कळून चुकलं, सद्बुद्धी आली आणि शेवटी शहाजी बापूंनी विकास करण्यासाठीच भाजपसोबत युती केली आणि शहाजी बापूंनी इतका विकास केला की त्याचं पुस्तक छापलं. म्हणून आम्हाला आता काय म्हणायचं आहे की नगरपालिकेचं सुद्धा आता पुस्तक जर छापायचं असेल विकासाचं तर त्यासाठी सुद्धा आपल्याला कमळाचा उमेदवार निवडून द्यायचा आहे आणि 23च्या 23 आपले सगळे युतीचे उमेदवार निवडून द्यायचे.
नमस्कार, मी डॉक्टर मानस कमलापूरकर, भाजपा चिटणीस सांगोला. एकंदरीत सध्या सांगोला नगरपालिका 2025चं जे वातावरण पाहतोय ते असं लक्षात येतंय की सांगोल्यातली जनता पहिल्यांदा म्हणत होती की बाबासाहेबांनी हे बरोबर केलं नाहीये, भाजप बरोबर गेले. पण माझा एक सांगोला तालुक्यातल्या जनतेला प्रश्न आहे की मित्रांनो बघा, आबासाहेबांना पण आपण इथनं निवडून देत होतो, पण आबासाहेब सांगोल्याच्या बाहेर गेल्यानंतर वर शरद पवार किंवा काँग्रेसच म्हणत होते.
कारण वर सत्तेत शेवटी गेल्याशिवाय विकास होत नाही. आबासाहेबांचं सुद्धा हेच धोरण होतं. त्याच पद्धतीनं बाबासाहेब देशमुख आमदार साहेब यांनी त्यांच्या नातवाने सुद्धा हेच केलेलं आहे की बाबा देशात मोदी साहेब आहेत, राज्यात फडणवीस साहेब आहेत, जयकुमार गोरे साहेब आपले पालकमंत्री आहेत, जिल्हाध्यक्ष आपले इथले चेतनसिंह केदार आहेत, त्यांच्या त्यांच्या म्हणजे नगरपालिका आहे. त्यामुळं विकास साधण्यासाठी त्यांनी भाजप बरोबर गेलेले आहे. त्यांचा त्यांचा पक्ष वेगळाच आहे. युती आघाड्या आपण बघतोय सगळ्या महाराष्ट्रात काय देशात सगळीकडे युती आघाड्या होत असतात. त्यामुळे भाजपनं काँग्रेस बरोबर गेले काही ठिकाणी तुम्ही बघितलं असेल. आता शेकाप भाजप बरोबर आले हे किंवा भाजप शेकाप बरोबर गेले ह्यात काय विशेष नाहीये. महत्वाचा विषय काय आहे तर सांगोला तालुक्याचा विकास झाला पाहिजे, सांगोला नगरपालिकेचा विकास झाला पाहिजे. यासाठी बाबासाहेबांची विजन आहे की बाबा शेकाप जर आपलं भाजप बरोबर गेलं ठीक आहे. मारुती आबा आतापर्यंत 2 वेळा नगराध्यक्ष राहिलेले आहेत. मग मारुती आबांसारखा एखादा चांगला अनुभवी माणूस जर भाजपमध्ये येऊन जर कमळाच्या तिकटावर जर येऊन निवडून येत असेल आणि देशाचे महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री देवाभाऊ जर त्यांना निधी भरभरून देऊन जर सांगोला नगरपालिकेचा विकास होणार असेल तर बाबासाहेबांच्या या गोष्टीचं स्वागतच केलं पाहिजे की बाबा त्यांनी चांगला निर्णय घेतलाय. म्हणजे आबासाहेबांचं स्वप्न उलट बाबासाहेब पूर्ण करतायत. दीपक आबा साळुंखे पाटील असतील, आपले जयकुमार गोरे साहेब असतील आणि आपले सांगोल्याचे बाबासाहेब देशमुख असतील, यांनी जो निर्णय घेतलाय तो योग्य आहे. जनतेनं विकासाच्या दृष्टीनं सांगोला शहराचा चोफेर विकास करण्यासाठी आपल्या या कमळाचं चिन्ह जे आहे नगराध्यक्ष आपले त्यांना भरभरून मतदान करावं, सगळे उमेदवार निवडून आणावे असं मी सर्वांना आव्हान करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
काय बाळासाहेबांच्या पाठीशी आम्ही कायमच आहे, त्यामुळं त्यांचा सत्कार केला.
केदार कुटुंबाशी पाठीशी आहे आम्ही.
हिंदीत बोला, हिंदी.
हिंदी. मुस्लिम मुस्लिम पूरा मोहल्ला हम केदार कुटुंब के साथ में खड़े हैं पीछे सब अलराई नगर के पूरे मुस्लिम लोग.